चैत्र नवरात्र देवी विसर्जन सोहळा उत्साहात मुख्यमंत्री सहकुटुंब मिरवणुकीत झाले सहभागी गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर गुरुवारी देवीचं उत्साहात विसर्जन करण्यात आले कोपरीतील श्री धर्मवीर आनंदी गे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन श्री अंबेमातेचा जयघोष करीत ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढून का करण्यात आला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते यावेळी मोठा जनसमुदाय आणि विशेषतः महिला वर्गाची उपस्थिती होती ठाणे पूर्वेकडील कोपरी संत तुकाराम महाराज स्वराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवेळी श्री आनंदिगे प्रतिष्ठानच्या वतीने श्री आंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन केले दहा दिवस करण्यात आले होते सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या घोषात पूजा अर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नवकुंडात्मक सहस्रचंडी याग सभोवती एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या या प्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या सौभाग्यवती लता शिंदे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे वृषाली शिंदे रुद्रांश यांच्यासह माजी महापौर नरेश मस्के कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे माजी नगरसेवक प्रकाश शिंदे माजी नगरसेविका मालती पाटील परिवहन समिती सदस्य जयप्रकाश कोटवाने अनेक मान्यवर भाविक भक्त ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते देवीची महाआरती केल्यानंतर विसर्जन मिरवणुकीला के सुरुवात झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब देवीचा रथ ओढत होते यावेळी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या अविना भाटिया या देखील आवर्जून येथे उपस्थित होत्या ढोल ताशांच्या गजरात विविध कलाकृती साकारणाऱ्या पथकांसोबत श्री अंबेमातेचा गजर करीत कोपरीतील भाजी मार्केट बारा बंगला येथून नौपाडा राममूर्ती रोडमार्गे मिरवणूक मार्गस्थ झाली येथून मध्यरात्रीनंतर तलावपाली येथील मासुंद तलावामध्ये देवीची आरती करून विधिवत विसर्जन करण्यात आले तलावात तीन प्रदक्षिणा घालून विसर्जन सोहळा पार पडला यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने येथे गर्दी केली होती